हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दांची फोड करून English स्पेलिंग लिहिणे. चला सुरू करूया. स्वराज्य. स्व, स अर्धा व पूर्ण. बघा, स अधिक व अधिक ह्या व मधला अ, नंतर रा, र अ अधिक र अधिक आ, रा झाला. आता ज अधिक ज अर्धा, नंतर य, यमध्ये अ आहे, अधिक य अधिक अ, स्वराज्य. आता स्पेलिंग स्व, SWA स्व, रा RA, ज JY. दुष्काळ. दु, दुमध्ये उ आहे, मग द अधिक उ, श, शका अर्धा श आहे, अधिक श अधिक क अधिक हा काना म्हणजे आ, आणि हा ळ अधिक अ. आणि ही व्यंजनं आहेत ती आपण फोडायची असतात. ही बघा, मी अशी काट मारली अशी खाली, तशी काट मारायची असते प्रत्येक व्यंजनावर, स्वरावर मारायची नाही. आता दु, दुष्काल म्हणजेच ळ. गुस्सा. ग, ग मध्ये उ आहे, ग अधिक उ सा. बघा, दोन वेळा सा आहे म्हणून अधिक स अधिक स अधिक ह्या सामधला आ, गुस, GUSSA गुस्सा. अकस्मात. अ अधिक क, कला फोडलं, क मध्ये अ आहे त्याला बाजूला काढलं, नंतर स अर्धा आहे तो घेतला, त्याला फोडलं, स सला असं खाली काट काढला म्हणजेच फोडलं, त्याच्यात अर्धा, त्याच्यात अकस स आहे, त्याच्यात म, त्याला म जोडलेला आहे म्हणून त्याला लिहिला, त्याला फोडला आणि म मधला आ बाजूला काढला. अधिक त घेतला, त्याच्यातला अ बाजूला काढला, तला फोडलं असं. आता बघा, अ के ए क स्मा, SMA स्मा आणि त टी. स्पंदन. स्प, स आहे त्याला अर्धा स त्याला बाजूला काढला, अधिक प त्याला घेतलं, त्याच्यातला अ बाजूला काढला, नंतर स्पन ते टिंब आहे म्हणजेच अनुस्वार, तो अम घेतला, नंतर अधिक हा द त्याला लिहिला, त्याला फोडलं, त्याच्यातला अ बाजूला काढला. हे स्वर आहेत ते बाजूला काढतो आपण. अधिक न, हा न अधिक त्याच्यातला अ बाजूला काढला. आता बघा, स आहे एस आला, स्प, स्प SPA आणि स्पंदचा नचा उच्चार येतो, या टिंबला नचा उच्चार येतो म्हणून न एन, आणि मग the DA आणि एन न.
त्र्यंबकेश्वर, त्र्य, त्र काढला, अधिक य घेतला हा, अधिक त्रय, त्रयमध्ये अ आहे तो घेतला, अधिक हा अम म्हणजेच हे टिंब म्हणजे अम ते घेतलं. नंतर ब लिहिला, त्याच्यातल्या अला बाजूला काढला. नंतर क लिहिला, त्याच्यातल्या ए के, केला बाजूला काढला. नंतर श्व, श आहे अर्धा त्याला घेतला, त्याच्यात तो अर्धा आहे म्हणून अ नाही आला. नंतर व आहे त्याला जोडलेला, तो व घेतला, त्याच्यातल्या वच्या अ म अला बाहेर काढला, व मधल्या. हे बघा. नंतर र घेतला, र मधल्या अला बाजूला काढलं आणि हे व्यंजनं फोडली ती बघा. आता बघा, त्र्य, TRYA त्र्य आणि त्र्यम, आता मचा उच्चार येतो म्हणून एम लिहिलं. ब BA, K KE, श्वर SHWA आणि र आर. आता बघा, मध्यांत, म मला लिहिलं, नंतर मतल्या अला लिहिलं, नंतर ध अर्धा ध आहे, मग काय आहे य आहे, ते यला लिहिलं. नंतर आ आहे, मध्या आचा उच्चार येतो की नाही, मग आला लिहिलं. आ झाला. आता अधिक अम, मध्यांत म्हणून अम लिहिला, अधिक त आणि त मधल्या अला बाजूला काढला आणि व्यंजनं सगळी फोडली बघा खाली. आता बघा, एम आहे, म आहे, एम लिहिला, अ आहे ए लिहिला, ध आहे DH लिहिला, य आहे वाय लिहिला आणि आ इथे जरा ए पाहिजे, ए मध्या झालं. हां, आता अम आहे, आता मध्यान्नचा उच्चार येतो म्हणून एन आणि आता टी येणार, मध्यांत. आता गत्यंतर, ग काढला, ग लिहिला, ग मध्ये अ आहे बाजूला काढला, अधिक त लिहिला, अर्धा आहे, अधिक य लिहिला, य मधल्या अला बाजूला काढला, अधिक अ आणि मग अम, गत्यंतर, टिंब आहे म्हणजे अम, अधिक अम हा पण स्वरच आहे, अधिक त हा, मग त्या त मधल्या अला बाजूला काढला, अधिक र आणि र मधल्या पण अला बाजूला काढला. त र अचा उच्चार येतो की नाही, मग ते स्वर आहेत, त्यांची फोड केली. आता बघा, ग GA ग, गत्य TYA त्य आणि गत्यंत नचा उच्चार येतो म्हणून एन आला, त TA त आणि र, विश्वास. वी, वीमधला वीमध्ये ई आहे, मग व अधिक ई ही पहिली वेलांटीची ई आहे, मग ही पहिली ई, व अधिक ई वी. श्वा, श अर्धा आहे तो लिहिला, अधिक व लिहिला, अधिक वा आ, आ लिहिला, अधिक स हा काना म्हणजेच आ, अधिक स अधिक अ. आता बघा, व व ई वी झालं. श्वा, एस एच श आणि व्ही ए वा, व आ हे झालं. आणि स ह्याने ह, हा ह काढला, फोडला त्याला, अधिक य अधिक आ, ह्याला ह, ह हा याला जोडलेला आहे, त्याच्यामुळे ह नंतर अ नाही आला, कारण ह ला य जोडला आहे हा. तर ह अधिक य अधिक आ, आता ह्या झाला, अधिक न, अधिक न मध्ये ही मात्रा म्हणजे ए आहे तो बाजूला काढला. आता बघा, एच वाय ए ह्या, एन ई ने, ह्या ने, ह्याला ह अधिक य अधिक आ. बघा, ह अधिक य अधिक आ, काना म्हणजे आ, आ ह्या. आता अधिक हा ल आणि अधिक हा काना म्हणजे आ, ल आ असा. ह्या एच वाय ए ह्या आणि एल ए ला झालं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाय, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत.